Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार साहेब जागे व्हा,तहसील कार्यालयाचा रस्ता पहा. कासव गतीने सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे आणि रेतीचे ट्रक आणि टिप्पर याच्या आवागमना तसेच आता सतत सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्यातील मुख्य सर्व मुख्य कार्यालयाकडे जाणारा रस्ता अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये असून असून सुद्धा लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष असल्यामुळे जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. तालुक्यातील मुख्य कार्यालय, तहसील कार्यालय, एस डी ओ कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पाटबंधारे विभाग कार्यालय, एम एस सी बी कार्यालय हे सर्व कार्यालय एकाच रस्त्यावर असताना सुद्धा अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचे लक्षात असून सुद्धा कोणीही लक्ष देत नाही. आजच्या घडीला या रस्त्यावर खड्डेच खड्डे झाले आहेत, त्यामुळे तालुक्यातील लोकांना जाताना अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शाळेत जाणारे विद्यार्थी या खड्ड्यामुळे सायकलने जाताना कित्येकदा पडले आहेत. धानांनी भरलेला ट्रॅक्टर सुद्धा या खड्ड्यामुळे पालटून संपूर्ण धानाचे बोरे खड्ड्यातील पाण्यात पडल्यामुळे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तालुकावासियांची तसेच शहरातील लोकांनी या रस्त्याची दुरुस्ती ताबडतोब करण्याची मागणी केली आहे. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठेचाळीस पासष्ट सत्तावन्न.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.